नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण मटण रस्सा भाजी बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. पाठीमागे पण मी एकदा याचा व्हिडिओ शेअर केला होता, तर आत्ता परत एकदा करते. तर चव अप्रतिम झालेली आहे, रंग पण एकदम छान आलेला आहे आणि मस्त अशी भाकरी बरोबर चुरून खाण्यासाठी थोडासा पातळ रस्सा मी बनवलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी 2 ते 3 वेळा पाण्याने, स्वच्छ पाण्याने मटण धुवून घेतलेलं आहे. 3 पाव हे मटण आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते मी. त्यानंतर मग हळद टाकून घेते 1 चमचा, म्हणजे ही एकदम छोटा चमचा आहे म्हणून मी 1.5 चमचा हळद टाकून घेते. त्यानंतर मी 1 चमचा धनिया पावडर टाकलेली आहे, छोटा चमचा धनिया पावडर कमीच वापरणार आहे आपण, कारण आपण थोडीशी कोथिंबीर पण एक्स्ट्रा घालणार आहोत. तर त्यानंतर मग मटण मसाला मी घेतलेला आहे अंदाजे, म्हणजे 1 चमचा. तर तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरू शकता. तर इथं मस्त असं मी सगळं लावून एकदम चोळून घेत आहे मटणाला. तर पूर्ण असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मटण आणि झाकून ठेवायचं. जोपर्यंत आपण पुढच्या मसाल्याची तयारी करतोय तोपर्यंत झाकायचं. तर आता इथं मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तव्यावरती भाजायला ठेवलेला आहे. आणि हे खोबरं आहे, अर्ध्या वाटी म्हणजे अर्धीतले अर्धी वाटी घेतलेला आहे, अद्रक आणि लसूण. तर आता इथं मी कांदा भाजायला ठेवलेला आहे, चांगला भाजायला अर्धा भाजून द्यायचा कांदा डाग पडेपर्यंत. आणि त्यानंतर मग आपण खोबऱ्याचे काप करून घ्यायचे आणि खोबरं पण त्याच्यातच भाजायला ठेवायचं. तर चांगलं दोन्ही पण चांगलं भाजलं की मग आपण त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं. आणि मग हे जे मी थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं आहे खोबरं आणि लसूण, आपण मिठाच्या मटणाला वापरणार आहोत. त्या अगोदर मी बारीक करून घेतलं. आता ह्याच्यात सगळं मी थोडंसं फुटाणं टाकलेलं आहे मूठभर, लसूण अद्रक हे सगळं चांगलं मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता वाटून घेणार आहे. तर अगोदर आपण कोरडं वाटून घ्यायचं, म्हणजे पटकीने मिक्सरला चांगलं बारीक होतं, एकजीव होतं. आणि हे एवढं मी वाटलं की आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी आणि कोथिंबीर टाकून घेत परत चांगला मस्त मसाला वाटून घेतलेला आहे. तर आता एकीकडं आपण कुकर ठेवायचा गरम व्हायला गॅसवरती आणि दोन बुंदल्या मी तेल टाकलेलं आहे, म्हणजे 1 पळी, आणि 1 कांदा मी परत वापरलेला आहे फोडणीसाठी. तर चांगला कांदा परतून घ्यायचा. तर कांदा चांगला परतला की मग आपण मधून मधून हलवून घ्यायचा आणि गॅस मिडियम ठेवायचा. तर कांदा हलका गुलाबी झाला की मग आपण त्याच्यात लसूण आणि खोबरं हे टाकून ते पण परतून घ्यायचं. म्हणजे कसं मिठाचं जे पिवळं मटण असतं ना त्याला चांगली चव खमंग येते, म्हणून हे थोडंसं लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचं.
लसूण आणि खोबरं टाकून घ्यायचं. हे चांगलं परतलं की आपण जे मॅग्नेट केलेलं मटण आहे ना ते मग टाकून घ्यायचं. आणि अगर चरबी जर असेल ना तुमच्या मटणात तर अगोदर चरबी कांदाबरोबर चरबी टाकून घ्यायची, म्हणजे तेल कमी लागतं. तर ते चांगलं आता हे मटण टाकलेलं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते कांदा आणि लसूण खोबरं आहे त्याच्यात मिक्स चांगलं 1-2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आणि मग थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यातच, म्हणजे कोथिंबीरीने कलर पण येतो आणि खमंग पण लागतं. आणि हे असं वरती वर खाली करून घ्यायचं चांगलं 1 मिनिटभर आणि मग झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर आपण त्याच्यात ना 1 तांब्या पाणी गरम व्हायला ठेवायचं. वेगळं वेगळं गरम करायची गरज नाही, कारण वरती पाणी ठेवलं की ॲटोमॅटिक मटणाला स्वतःचं पाणी सुटतं. हे मीठ टाकलेलं, हळद मीठ टाकलेलं असतं ते चांगलं 5 मिनटं झाकून घ्यायचं, परतून मधून मधून हलवून घ्यायचं, परत अजून झाकून ठेवायचं. असं 10-15 मिनटं आपण असंच बिना टोपण लावायचं शिजून घ्यायचं. आणि मग चांगलं 10 मिनटं झालं की आपण त्याच्यात जे कढईमध्ये वरच्या भांड्यात जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं ते त्याच्यात टाकून घ्यायचं. आणि मग कुकरची शिट्ट्या लावून घ्यायच्या. आता तुमच्या कुकरच्या हिशोबाने तुम्ही शिट्ट्या करून घेऊ शकता. इथं मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत कुकरला. तर आता इथं कुकरची शिट्टी माझ्या येत नाही म्हणून मी हात लावून घेतली तर हात येते. तर आता कुकर थंड होईपर्यंत आपण इकडं ना एका पातेल्यात परत तेवढंच तेल वापरायचं जेवढं अगोदर आपण मिठाच्या मटणाला वापरलं होतं तेवढं. तर हे जे वाटलेला मसाला आहे ना तो चांगला परतून मस्त घ्यायचा, असा गॅस कमी मीडियम ठेवायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. तसं आपण भाजलेलंच आहे पण तेल सुटेपर्यंत व परत तेलात भाजला की एकदम छान मस्त चव लागते. आणि आता तेल सगळं आपलं हे मसाल्यातलं पाणी आटून गेलेलं आहे. तर आपण आता ह्याच्यात जे मसाले गरम मसाले असतात ना, हे मी घरचं काळं तिखट केलेलं हे 2 चमचे टाकणार आहे, कारण ह्यानी इतकी छान भाजीला रंग पण येतो, चव पण खूप छान येते. आणि मटण मसाला परत 1 चमचा आपण टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडीशी धनिया पावडर टाकायची, नसेल कोथिंबीर एक्स्ट्रा असेल तर धने पावडरची पण गरज नाही लागत. आता इथं मस्त चांगलं परतलेलं आहे. तर खाली थोडंसं लागायला लागलं म्हणून मी इथं काय केलं, मिठाचं जे मटणाचं पाणी असतं ना ते टाकून चांगलं मसाला चांगला शिजवून घेतला रटरट. आता मस्त असा कलर पण आलेला आहे आणि वास पण इतका छान सुटलेला आहे. तर मस्त परतलेला आहे. त्यानंतर मग आता इथं बघू शकता तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे तेल सुटलेलंच आहे. तर आता आपण हे मटणाचं जे मिठाचं मटण असतं ना ते आपण याच्यात पूर्ण टाकून घेणार आहोत. तर सगळं टाकून घेतलेलं आहे.
आणि हे सगळं मिठाचं पाणी टाकून घेतल्यानंतर मग तुम्ही थोडंसं गरम पाणी आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकून घेऊ शकता, म्हणजे जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा. आणि ह्याचा जो काळा तिखट मी वापरलेला आहे ना मटणाला, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर एकदम छान मस्त भाजी खमंग या तिखटाने होते, तर तुम्ही एकदा नक्की तो व्हिडिओ बघा. आता एवढं मी पाणी वापरलेलं आहे, एवढा म्हणजे रस्सा केलेला आहे. आणि मीठ चवीनुसार वापरू शकता. आणि मिठाचं मटण टाकायच्या म्हणजे तिखटात टाकायच्या आधी थोडंसं वाटीभर तुम्ही मिठाचा रस्सा साईडला काढून ठेवू शकता आणि त्याची टेस्ट करून बघू शकता, खूप छान झालेला आहे. आता भाजी चांगली रटरट उकळलेली आहे. नंतर मग मी बारीक कापून कोथिंबीर टाकलेली आहे आणि एकदम मस्त अशी झालेली आहे भाजी. आणि हा जो पांढरा फेस दिसतोय ना, तो थंड भाजी झाली ना एकदम असा लाल कलर येतो. आता गरम असल्यामुळे तो लाल दिसत नाही, पण थंड झालं की ऑटोमॅटिकच इतके छान कलर भाजीला येतो. तर अशा प्रकारे नक्की एकदा बघा भाजी बनवून, खूपच सर्वांना आवडेल. आणि विशेष म्हणजे आपलं जे काळं तिखट आहे ना ते त्याचा व्हिडिओ नक्की बघा, त्यानुसार तुम्हाला भाजीची टेस्ट नक्कीच आवडेल. इतका छान मसाला झालेला आहे आणि भाजी पण एकदम मस्त झालेली आहे, तुम्ही कलर बघू शकता. आणि त्यानंतर मग आता आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.